आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सर्वसामान्य नागरिकांना मराठी भाषेत कायद्याची माहिती, आकलन व कायदा साक्षरता वाढवण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेल्या न्याय विश्व या भारत सरकारमान्य नोंदणीकृत साप्ताहिकाचे अनावरण सांगली जिल्ह्याचे प्रमुख न्यायाधीश श्री न के ब्रह्मे, जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री वि दे निंबाळकर, जिल्हा न्यायाधीश एक व अतिरिक्त सत्र न्यायाधीश सांगली श्री सु रा पडवळ, जिल्हा न्यायाधीश दोन व अति सत्र न्यायाधीश सांगली श्री दी य गौड, जिल्हा न्यायाधीश तीन व अति सत्र न्यायाधीश सांगली तसेच सांगली वकील संघटनेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट अशोकराव वाघमोडे साहेब, जिल्हा सरकारी वकील माननीय ॲडव्होकेट प्रमोद भोकरे साहेब, माजी अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार साहेब, माननीय ॲडव्होकेट सुरेश भोसले साहेब आणि सांगली जिल्हा वकील संघटनेतील ज्येष्ठ विधिज्ञ यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. न्याय विश्व साप्ताहिकाच्या अनावरण प्रसंगी उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन, शुभेच्छा व प्रेरणा देणारे सांगली जिल्ह्यातील सर्व मान्यवर न्यायाधीश महोदय, सांगली वकील संघटनेचे पदाधिकारी, माजी अध्यक्ष, जिल्हा सरकारी वकील महोदय तसेच ज्येष्ठ सर्व ज्येष्ठ वकील, सहकारी व उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक आभार. आपल्या शुभेच्छा व पाठबळामुळे कायदा साक्षरतेच्या या लोकाभिमुख उपक्रमास नक्कीच नवी दिशा व बळ मिळेल, हीच सदिच्छा. न्याय विश्व परिवार.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.